हे दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष हे खूप सुडाचं राजकारण करतात. महाराष्ट्रात असं राजकारण कधीच नव्हतं. आता बघा ना, माझंच उदाहरण बघा, मी आणि अमोलदादा निवडून आलोय की नाही लोकांमधून, निधी आम्हाला का दिला जात नाही? जेव्हा आढळराव पाटील आम्ही सत्तेत होतो, पालकमंत्री दिलदारपणे कामं करायची हो. मी तुम्हाला एक उदाहरण देते जे मी कालही पत्रकारांना दिलं की आढळराव पाटील शिरूरचे लोकप्रतिनिधी होते, तेव्हा जिल्हा परिषदचं एक ओपनिंग होतं, त्या कार्यक्रमाला आदरणीय पवार साहेब ॲग्रिकल्चर मिनिस्टर, शेती मंत्री म्हणून जाणार होते. त्या कौनशिलेवर आढळराव पाटलांचं नाव नव्हतं. त्यांनी सकाळी साहेबांना फोन केला. संभाजी होळकर तेव्हा जिल्हा परिषदमध्ये उपाध्यक्ष होते बांधकामचे, त्यांनी सांगितलं, साहेबांनी फोन केला संभाजी होळकरांना आणि संभाजी तुम्ही नाव नाही घातलंय का आढळराव पाटलांचं? ते म्हणले नाही साहेब, आम्ही नाही घातलंय. शरद पवार कृषी मंत्री केंद्र मंत्रालय म्हणले मी जिल्हा परिषदच्या कार्यक्रमाला येणार नाही. आढळराव पाटील जरी ShivSena विरोधात होती तेव्हा ते त्यांचं नाव तुम्ही घातलं नसेल तर प्रोटोकॉल पाळला गेला पाहिजे. ते फक्त आढळराव पाटील नाही आहेत, ते शिरूरचे लोकप्रतिनिधी आहेत आणि शिरूरचा तेवढाच हक्क आहे जेवढा पुणे जिल्ह्यात बाकी सगळ्यांचा आहे. पवार साहेब त्या कार्यक्रमाला गेले नाही आणि आढळराव पाटील आणि पवार साहेब शरद पवार गेले नाही, तो कार्यक्रम बिना अध्यक्षपद तो केला. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि आज काय चाललंय आमचे हक्काचे, अरे मी माझ्या घरासाठी पैसे मागत नाहीये, मी ना माझ्या वैयक्तिक कामासाठी मागते ना माझ्या घराचा रस्ता, अंगणवाडी, शाळा, गटर, मीटर, वॉटर मागते. बारामती लोकसभा मतदारसंघ, शिरूर लोकसभा मतदारसंघ, भोर, वेल्हा, मुळशी, पुरंदर, हवेली आणि अशोक बापूंचा मतदारसंघ शिरूर, याच्यासाठी आम्ही निधी मागतोय आणि आम्हाला निधी दिला जात नाही, काट मारली जाते आमच्या निधीवर. एक पैसा आम्हाला दिलेला नाही पुण्यामध्ये डीपीडीसी मध्ये.